नमस्कार. मार्च महिन्यामध्ये खरं तर निवडणुकीचे वारे वाहायला लागले आणि मार्च महिन्यापासून उष्णताही तशीच वाढायला लागली. एकीकडे निवडणुकीचं वातावरण तापत होतं आणि दुसरीकडे हवामानामध्ये उष्णता वाढून ते वातावरण तापत होतं. आता मतदान, निवडणूक हे एका ठराविक मुद्द्यापर्यंत झाल्यानंतर त्याची जी प्रक्रिया आहे ती स्थगित झाली. मात्र उष्णतेचं जे काही प्रमाण आहे ते आपल्याकडचं दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. काल परवा दिल्लीमध्ये तर तब्बल 52 डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलेलं होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक जण आता वाट बघतोय ती केवळ आणि केवळ पाऊस केव्हा येणार याचीच. पावसाची प्रतीक्षा चातकासारखी सगळीच माणसं करतायत, कारण ह्या उष्म्यापासून, ह्या गरमीपासून केव्हा एकदा सुटकारा मिळतोय याची नागरिक प्रतीक्षा करतायत. त्याचबरोबर शेतकरी देखील ढगांकडे, आकाशाकडे डोळे लावून आहे की केव्हा एकदा पाऊस पडतोय आणि त्याचं जे काही कृषी तो काही पीक घेणार आहे त्याच्यासाठी तो पाऊस पडेल आणि त्याचं सुंदर उत्तम भरघोस असं पीक येईल आणि त्याला एक सुबत्ता येईल, सधनता येईल याची तो देखील वाट बघतोय. एकूणच या सगळ्याच पार्श्वभूमीवरती यंदाचा पावसाळी मोसम कसा असेल, मान्सून कसा असेल याची माहिती आपण घेणार आहोत मुळदे येथील ग्रामीण कृषी मोसम सेवा केंद्राचे तांत्रिक अधिकारी डॉक्टर यशवंत मुठाळ यांच्याकडून. मुठाळ साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
सर, दरवर्षीप्रमाणे पावसाची प्रतीक्षा शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक देखील करत असतात. सर्वसामान्य नागरिकांना प्रतीक्षा असते पावसाची, जेणेकरून थंडावा येईल, आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा असते की त्यांच्या भूमीमधून, त्यांच्या भूमीवरती ह्या पावसाची बरसात झाल्यानंतर जे काही पीक येईल त्या पिकाच्या सुबत्तेसाठी. या वर्षीचा एकूणच जो काही पावसाचा जो काही ओढा आहे किंवा पावसाचं जे काही पर्जन्यमान जे काही सांगितलेलं होतं, कारण सर्वसाधारणपणे जानेवारी महिन्यापासून काही आडाखे बांधणाऱ्या संस्था पावसाचं भाकीत करत असतात. यावर्षी जून ते सप्टेंबर या महिन्यातलं जे काही पावसाचं भाकीत आहे सर्वसाधारण, ते साधारण काय असेल, काय सांगाल या संदर्भात?
प्रथमतः जर पाहायचं झालं तर भारतीय हवामानशास्त्र विभाग एक दोन स्टेजमध्ये किंवा त्याला दोन चरणामध्ये आपण म्हटलं तरी चालेल. जे नैऋत्य मान्सून आहे, जून ते सप्टेंबर या दरम्यानचा जो नैऋत्य मान्सून या संदर्भात भाकीत देत असतं. प्रथम चरणातील किंवा फर्स्ट स्टेजमधील जे भाकीत केलं जातं ते एप्रिल महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये, जनरली 15 तारखेला 15 एप्रिलवरती केलं जातं. आणि आता नुकतंच द्वितीय चरणातील किंवा सेकंड स्टेजमधील जे नैऋत्य मान्सून संदर्भातील जून ते सप्टेंबर संदर्भातील भाकीत हवामान विभागानं, हवामान खात्यानं जे जाहीर केलेलं आहे ते 27 मे 2024 रोजी जाहीर केलेलं आहे. त्याप्रमाणे जर पाहायचं झालं तर संपूर्ण भारतामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचे प्रमाण साधारणतः 106%, सरासरीपेक्षा 106% राहण्याची शक्यता आहे आणि त्यामध्येही 4% मागे पुढे त्याचे प्रमाण होण्याची शक्यता आहे असं हवामान खात्याने म्हटलं आहे.
भारताचे विविध विभाग पाहायचे झाले तर त्यामध्ये मध्य भारतामध्ये सरासरीपेक्षा जास्त तो 106 ते 10% पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वायव्य भारतामध्ये सरासरी एवढा 98% ते 104% पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि जर ईशान्य भारतामध्ये जे काही नॉर्थ ईस्टर्न स्टेट आहे त्यामध्ये सरासरीपेक्षा कमी म्हणजेच 94% पेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वसाधारणपणे देशाचा विचार केला तर सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 106% पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे.
बरोबर. म्हणजे हा जून ते सप्टेंबर च्या कालावधीमध्ये जो काही पावसाळ्याचा सीझन असतो 106% पावसाचं अंदाज आहे आपल्याकडे. मागच्या वर्षी मात्र अंदाज वर्तवलेला होता की 104%, 100% पाऊस पडेल, परंतु दुर्दैवाने अल निनोच्या इफेक्टमुळे पावसाचं जे काही पर्जन्यमान जे होतं ते फार कमी झालेलं होतं. अनेक ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली होती. हा जो काही इफेक्ट आहे, अल निनोचा जो काही परिणाम आहे की जो काही कालांतराने सातत्याने आपल्या नैऋत्य मोसमी पावसावरती होत असतो, यावर्षी तो इफेक्ट तसाच राहील की मध्ये तो पुन्हा सक्रिय होऊन पुन्हा त्याचा काही परिणाम या पर्जन्यमानावरती होऊ शकतो का? काय तुमचं म्हणणं आहे?
साधारणतः गेल्या वर्षी म्हणजे 2023 या वर्षात जो अपुरा मान्सून आपल्याला नैऋत्य मान्सून मिळाला त्याला एक कारणीभूत अशी स्ट्रॉंग एल निनो कंडिशन होती. साधारणतः या नवीन वर्षाच्या म्हणजे 2024 या वर्षाच्या जानेवारी महिन्यापर्यंत विषुववृत्तीय पॅसिफिक महासागरावरती स्ट्रॉंग एल निनो कंडिशन आम्ही ऑब्झर्व भारतीय हवामानशास्त्र विभागानं किंवा ऑब्झर्व केलेली होती. सदर जी एल निनो कंडिशन आहे ते वेगानं वीक एल निनो कंडिशन मध्ये संक्रमित होत आहे आणि लवकरच ती पावसाळ्याच्या सुरुवातीला त्याचं एक तटस्थ अशा एल निनो सदर्न ऑसिलेशन या सिस्टम मध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जे लेटेस्ट हवामान अंदाज मॉडेल आहे यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला तटस्थ एल निनो हवामान परिस्थिती किंवा हवामान कंडिशन तयार होण्याची भाकीत करत आहे. त्याचबरोबर पावसाळ्याच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ला निना हवामान परिस्थिती विकसित होण्याचे भाकीत ही काही हवामान अंदाज मॉडेल करत आहेत आणि ला निना हवामान परिस्थिती ही अधिकच्या पावसासाठी ओळखली जाते. म्हणजेच एकूणच एल निनो कंडिशन ही जी आहे त्याचा प्रभाव कमी होऊन आपल्याकडे ला निना हवामान परिस्थिती विकसित होऊन पावसाच्या उत्तरार्धामध्ये जास्तीचा पाऊस होण्याची शक्यता आहे.
नक्कीच. म्हणजे ही एक खूप समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे की ला निनाचा इफेक्ट हा होईल आणि जास्तीचं जे काही पर्जन्यमान आहे किंवा जे मॉडरेट या ह्याच्यामध्ये जे पर्जन्यमान आहे ते आपल्याकडे होईल आणि चांगली एक परिस्थिती निर्माण होईल. त्याचबरोबर सर्वसाधारणपणे आपण बघतो की भारतीय हवामानावरती किंवा भारतीय पर्जन्यमानावरती हिंदी महासागरातल्या द्विध्रुवीय परिस्थितीचा देखील बऱ्याच अंशी परिणाम होत असतो. तो परिणाम यावर्षी होईल किंवा कसं?
सद्यस्थितीत जर पाहायचं झालं तर हिंदी महासागरावरती तटस्थ अशी हिंद महासागर द्विध्रुव परिस्थिती प्रचलित आहे आणि अनेक जागतिक हवामान अंदाज मॉडेल मान्सून काळात सकारात्मक इंडियन ओशन डायपोल म्हणजे हिंदी महासागरातील द्विध्रुव परिस्थिती ही सकारात्मक परिस्थितीमध्ये निर्माण होण्याचे भाकीत करत आहे. आणि सकारात्मक हिंद महासागरातील द्विध्रुव परिस्थिती आहे त्याला आपण पॉझिटिव्ह इंडियन ओशन डायपोल म्हणतो, ते चांगल्या पावसासाठी किंवा जास्तीच्या पावसासाठी ओळखली जाते. आणि अपेक्षा आहे की पावसाळ्याच्या सुरुवातीच्या काळामध्येच ही हिंदी महासागरातील द्विध्रुव परिस्थिती सकारात्मक होण्याची चिन्ह आहे.
बरोबर. सर्वसाधारणपणे जून महिना म्हटला की मे महिन्यापासूनच पावसाचे वेध लागलेले असतात शेतकऱ्यांना. 7 तारखेला मृग नक्षत्राचा जेव्हा प्रवेश होतो आणि त्यावेळेस त्या 7 जूनच्या मिरगाच्या पावसाची सगळेच जण वाट बघत असतात, कारण पेरण्या ठेवलेल्या असतात, पेरण्या ह्या पावसाच्या अंदाजावरती ठेवलेल्या असतात. काही जण अगोदर भिजवणीवरती भात भिजत घालतात, परंतु मॅक्झिमम आपल्याकडचा जो शेतकरी असतो तो मिरगाच्या पावसावरती अवलंबून असतो. यावर्षी जूनमधलं हे जे काही पर्जन्यमान असेल ते शेतकऱ्यांना हात देणारं ठरू शकेल का? कारण बऱ्याच वेळेस असं होते की पहिले 15 दिवस 20 दिवस जून महिन्याचे पूर्णपणे कोरडे जातात आणि नंतर भरपूर पाऊस सुरू होतो आणि जे काही भिजवणी करून जो काही तरवा पेरलेला असतो तो देखील वाया जातो. यावर्षी कशी परिस्थिती असेल, शेतकऱ्यांना काय तुम्ही सल्ला द्याल?
साधारणतः जर जून महिना म्हटलं तर शेतकरी बांधवाच्या दृष्टिकोनातून अत्यंत जिव्हाळ्याचा महिना. त्यामध्ये एक पेरणी पूर्वतयारी, पेरणीची लगबग चालू असते आणि अशातच जर पावसाचं आगमन उशिरा झालं, त्याचबरोबर जून महिन्यामध्ये अपुरा पाऊस झाला तर याचा परिणाम शेती क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणात होतो. एकतर पेरणी लांबते, कधी कधी अपुरा पाऊस झाला तर दुबार पेरणीचं संकट ओढवतं. त्याचबरोबर कधी कधी पेरणी वेळेवर झाली तर आपल्याकडे भात पुनर्लागवड करण्याकरिता अपुरा पाऊस होतो. पण यावर्षी भारतीय हवामानशास्त्र विभागानं जे दीर्घ मुदतीचा हवामान अंदाज दिलेला आहे, जून महिन्यासंदर्भात जो हवामान अंदाज दिलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर महाराष्ट्राच्या सर्वच्या सर्व विभागामध्ये, दक्षिण कोकण असेल, उत्तर कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सर्वच्या सर्व विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त आणि समाधानकारक असा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
बरोबर. याचबरोबर आपण बघितलं मागच्या वर्षी 2-3 वादळं आलेली होती, बंगालच्या उपसागरामध्ये म्हणा किंवा अरबी समुद्रामध्ये म्हणा. या वादळांमुळे देखील नैऋत्य मोसमी पावसाच्या म्हणजे हवामानावरती किंवा त्याच्या वेगावरती फार मोठा परिणाम झालेला होता आणि परिणामी पावसावरती फार मोठा परिणाम झालेला होता. अशी वादळं आता पुन्हा या पुढच्या कालावधीमध्ये, काही कालावधीमध्ये अपेक्षित आहेत असं तुम्हाला वाटते का?
साधारणतः सकारात्मक हिंद महासागरातील द्विध्रुव परिस्थिती असते. अशा वेळी सकारात्मक परिस्थिती असेल त्यावेळेस जनरली अरबी समुद्राचं तापमान हे पश्चिम बंगालचा उपसागर आहे त्याच्यापेक्षा जास्त असतो. आणि अशा काळामध्ये एखादं चक्रीवादळ निर्माण होण्यासाठी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असते. परंतु तसा काही अधिकृत अंदाज आमच्याकडे आलेला नसल्यामुळं या संदर्भात वेळोवेळी आपल्यास पूर्वकल्पना देण्यात येईल.
नक्कीच. आता पुन्हा एकदा जर आपण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आता शेतकरी तयारीत आहेत, अनेक लोकांनी जमिनीची मशागत केलेली आहे. आपल्याकडे कोकणामध्ये जी काही भाजावळ वगैरे करून किंवा जमीन नांगरणी वगैरे करून त्यांनी तयार ठेवलेली आहे. अनेक ठिकाणी भाताची म्हणजे भात सुद्धा पेरण्यात आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांसाठी हवामानाचा हे कसा राहील कल, जेणेकरून त्यांचं भात किंवा त्यांनी जे काही त्यांच्या शेतामध्ये पेरलेलं आहे ते उत्तमरित्या आणि चांगलं सकस येईल?
साधारणपणे जो दीर्घमुदतीचा हवामान अंदाज आपण सीझनल वेदर फोरकास्ट म्हणतो, या फोरकास्टनुसार आपल्याकडे दक्षिण कोकणामध्ये, उत्तर कोकणामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्याचं जे स्थानिक वितरण आहे ते स्थानिक वितरण सुद्धा समान राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. आणि त्यामध्ये एक टेम्पोरल डिस्ट्रीब्युशन आणि स्पॅशल डिस्ट्रीब्युशन, आपण त्याला एक स्थानिक वितरण म्हणतो आणि कालिक वितरण. कालिक म्हणजे जून महिन्यात होणारा पाऊस, जुलै महिने, ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये होणारा पाऊस, याची जर एक पण टेम्पोरल आपण टेम्पोरल डिस्ट्रीब्युशन जर पावसाचं पाहिलं तर तेही समसमान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पिकाला कुठल्याही प्रकारचा जो पाण्याचा ताण असेल तो जाणवणार नाही. यावर्षी जे भात पीक आहे ते समाधानकारक येण्याची शक्यता या अंदाजावरून आपण सांगू शकतो.
हो, बरोबर. एकूणच कृषी बांधवांना, आपल्या जिल्ह्यातल्या कृषी बांधवांना या पर्जन्यमानाच्या अनुषंगाने तुम्ही काय सल्ला द्याल?
आता आमच्याकडे जो विस्तारित श्रेणीतील पर्जन्यमान अंदाज प्राप्त झालेला आहे त्याकरता पुढील 2 आठवड्याकरिता 31 मे ते 6 जून या कालावधी दरम्यान प्रतिदिन 5 ते 10 मिलीमीटर पर्जन्यमान अपेक्षित आहे. त्याचबरोबर 7 जून ते 13 जून या कालावधी दरम्यान 10 ते 20 मिलीमीटर म्हणजेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि आमच्याकडे जो मध्यम मुदतीचा हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे त्या अंदाजानुसार येत्या 5 दिवसामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व तयारीची कामे उरकलेली असतील आणि ज्या शेतकरी बांधवाकडे बाह्य स्रोतातून काही सिंचनाच्या सोयी उपलब्ध असेल अशा ठिकाणी त्या शेतकरी बांधवांनी आपल्याकडे पेरणीची सुरुवात करावी.
असं आवाहन करण्यात येत आहे.
बरोबर. एकूणच आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये जसं म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये खूप वेगळी हवामानाची परिस्थिती होती. दररोज संध्याकाळी आभाळ भरून येत होतं, विजांचा लखलखाट, जोरदार वारे सुरू होते. तशी परिस्थिती आगामी काही कालावधीमध्ये येण्याची शक्यता आहे का? आणि जेव्हा विजांचा लखलखाट असतो किंवा शेतकरी पेरणीसाठी निश्चितच शेतात असतात, अनेक ठिकाणी त्यांना सहारा नसतो कुठेतरी उभं राहण्याचा, अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? कारण शेतीमध्ये काम करणं तर क्रमप्राप्त आहे, परंतु अचानक अशी जर परिस्थिती उद्भवली तर त्यांनी काय काळजी घ्यावी?
आता साधारणपणे भारतीय हवामानशास्त्र विभागाने पुढील 5 दिवसामध्ये जर का सांगायचं झालं तर 3 जून, 4 जून आणि 5 जून रोजी आपल्याकडे 30 ते 40 किलोमीटर प्रति ताशी सोसाट्याचा वेगाचा सोसाट्याचा वारा, विजांचा लखलखाट व मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामध्ये विजांचा लखलखाटाचा इशारा असल्यामुळे शेतकरी बांधव शेतामध्ये पेरणी पूर्वतयारी किंवा पेरणीची कामे करत असेल, अशा वेळी विजांचा लखलखाट होत असताना विजांच्या लखलखाटाचा अंदाज घेण्यासाठी भारतीय हवामानशास्त्र विभागाने निर्मित केलेल्या दामिनी ॲपचा उपयोग करावा. त्याचबरोबर त्या इशाऱ्यानुसार तत्काळ सुरक्षित ठिकाणी आसरा वगैरे घ्यावा. त्याचबरोबर आपले काही लाईव्हस्टॉक असतील, दुभत्या गायी असतील, ड्राफ्ट ॲनिमल्स असतील, जनावर असतील, तेही सुरक्षित ठिकाणी बांधावे. त्याचबरोबर काही शेळी पालक असतील, मेंढपाळ असतील, ते एक शेतामध्ये शेळ्या मेंढ्या वगैरे चरायला घेऊन जातात आणि अचानकपणे विजांच्या लखलखाटासह मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात होते आणि एका झाडाखाली आसरा घेतात. तर त्यांनी तत्काळ तो झाडाखाली न आसरा घेता सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा, कारण झाडाखाली वीज पडण्याची शक्यता असते आणि प्राणी त्याचबरोबर त्या मेंढपाळाच्या किंवा शेळी पालकाच्या जीवितास दगा होण्याची शक्यता असते. तर एक दामिनी ॲपचा उपयोग करावा. त्याचबरोबर भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून वेळोवेळी जे अत्यल्प मुदतीचा हवामान अंदाज दिला जातो त्याचं पण अवलोकन करावं, जेणेकरून त्या दरम्यानची जी जीवितहानी आहे विजांच्या लखलखाटामुळे होणारी ती पण टाळता येईल आणि आपणास ही पेरणीच्या दरम्यान एक सुलभ असं हवामान आहे की नाही याचे पण आपल्याला अंदाज येईल.
बरोबर. एकूणच मुठाळ साहेब, यावर्षीचं जे काही पर्जन्यमान आपल्या भारतवर्षातलं आहे ते समाधानकारक आहे, किंबहुना सरासरीच्या 106% पाऊस होईल अशी आशा आपण वर्तवलेली आहे आणि निश्चितच ही आशा फलद्रूप हो अशी आपण आशा करूया, कारण संपूर्ण भारत हा आज उष्णतेच्या झळांनी अक्षरशः हैराण झालेला आहे. सर्वसामान्य माणूस उष्णतेमुळे अत्यंत त्रस्त झालेला आहे. एकीकडे दुष्काळाची परिस्थिती उद्भवलेली आहे, अनेक ठिकाणी मराठवाड्यासारख्या ठिकाणी तर दुष्काळ आहेच, सुरूच आहे. एक एक हंडा पाण्यासाठी अनेक महिला भगिनींना कित्येक किलोमीटर चालत जावं लागतंय आणि या सगळ्यांवरती जर उपाय असेल तो पर्जन्यमान चांगल्या पद्धतीने होणं हाच आहे. निश्चितच आपण या हवामान खात्याने जो काही अंदाज वर्तवलेला आहे त्याप्रमाणे आपलं यावर्षीचं पर्जन्यमान होईल.
आपला शेतकरी अत्यंत चांगल्या पद्धतीने सुखावेल आणि जी काही त्रस्त जनता झालेली आहे ह्या पाणी टंचाईमुळे किंवा उष्णतेमुळे त्यांना देखील दिलासा मिळेल अशी आशा करूया. आपल्याबरोबर पुन्हा एकदा भविष्यामध्ये अशाच हवामानविषयक अंदाजांसाठी आम्ही निश्चितच कनेक्टेड राहू आणि आपल्याकडून तो आपल्याला सल्ला निश्चितच आमच्या कृषी भवन बांधवांना मिळू शकेल अशा आपण आशा करूया. आपण आमच्या स्टुडिओशी कनेक्ट झालात आणि आमच्या तमाम सिंधुदुर्गातल्या लोकांना अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली, त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद live आणि दैनिक कोकणसादच्या वतीने तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.